राजापूर बंधारा पाण्याखाली, कर्नाटक महाराष्ट्र वाहतूक ठप्प, बंधाऱ्यावर पाणी. राजापूर तालुका शिरोळ येथील कोल्हापूर पद्धतीचा बंधारा पाण्याखाली या पावसाळ्यात पहिल्यांदाच गेल्याने कर्नाटक महाराष्ट्र वाहतूक ठप्प झाली आहे.
कोल्हापूर ते विजापूर हा मार्ग सोयीचा तसेच जवळील असल्यामुळे या मार्गावरून मोठ्या प्रमाणात कर्नाटक महाराष्ट्र वाहतूक होत असते. मात्र राधानगरी धरणमधून पाण्याचा विसर्ग करण्यात आल्याने राजापूर बंधारा रात्री पाण्याखाली गेला, त्यामुळे वाहतूक ठप्प झाली. या होणाऱ्या पाण्यातून वाहनधारक जीवघेणा प्रवास करत असल्यामुळे कुरुंदवाड पोलीस ठाणे मार्फत बॅरिकेड लावण्यात आलं. तरी दोन हजार चोवीस मध्ये राजापूर बंधारा पाण्याखाली गेल्याने कर्नाटक महाराष्ट्र दळणवळण बंद झाली. पर्यायी मार्ग म्हणून कुरुंदवाड गणेशवाडी मार्गे विजापूर असा मार्ग प्रवासी अवलंब करत आहेत. तसेच टाकळी एकसंबा मार्गे अवलंब करत प्रवासी आपला मार्ग काढत आहेत. महानकार्य न्यूजसाठी मेहताब चंदुरे, राजापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.